रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
भूमिपुत्र शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढा - सामाजिक कार्यकर्ते व आर्किटेक अतुल म्हात्रे. रायगड जिल्ह्यामध्ये होऊ घातलेल्या एमएमआरडीए प्रकल्पामध्ये उरण, खोपटा, पेण मधील एकूण 124 गावांचा समावेश करण्यात आला असून येथे प्रकल्पाच्या माध्यमातून विकास होत असताना येथील शेतकऱ्याला केंद्रस्थानी ठेवावा असे लंडन आर्किटेक अतुल म्हात्रे यांनी पेण येथे घेतलेल्या शेतकऱ्यांच्या बैठकीत सांगितले. संकल्प ग्राम समृद्धी प्रतिष्ठान पेण यांच्या माध्यमातून एमएमआरडीए प्रकल्पाला विरोध दर्शविण्यासाठी त्याच्या विकास आराखड्याबाबत शेतकऱ्यांची बैठक आज सार्वजनिक विद्यामंदिर येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला सामाजिक कार्यकर्ते व आर्किटेक अतुल म्हात्रे, सिडको संघर्ष समितीचे advocate Suresh Thakur, builder advocate developers Shahaji Patil, सामाजिक कार्यकर्ते अरूण शिवकर, माजी सभापती महादेव दिवेकर, पी.डी.पाटील, दिलीप पाटील, शेखर शेळके आदींसह शेकडो शेतकरी उपस्थित होते. यावेळी आर्किटेक अतुल म्हात्रे यांनी एमएमआरडीए प्रकल्पाच्या विकास आराखड्याची इतवृत्त माहिती प्रोजेक्टर वर दाखवून शेतकऱ्यांना समजवून सांगितली. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
महाराष्ट्रात दिलं आहे, तिकडे आम्हाला द्या, ती समान संधी द्या, ही असमानता करू नका, हेच म्हणणं होतं. त्याचबरोबरीने आपलं तुम्ही म्हणणं होतं की तुम्ही इतर जे म्हणजे तुम्हाला जेव्हा डेव्हलपमेंट करायचे आहे त्यावेळेला तिथले जे ग्रामीण भाग आहेत, म्हणजे तुमची गावठाणे आहेत, ह्या गावठाणांच्या विस्ताराचा आराखडा बनवा. कारण बऱ्याच वेळा काय झालं, इंग्रजांच्या काळी जी गावठाणं आपली फिक्स करण्यात आली होती त्याच्यानंतर त्याच्यासाठी पुढचे कधीच
एमएमआरडीए ह्या विषयावरती बैठक लावली होती. इथे पेणमधल्या प्रत्येक गावातला लोक, शेतकरी, भूमिपुत्र इथे उपस्थित होते. एमएमआरडीएच्या नावाखाली पेणमधली जी 88 गावं आहेत, या 88 गावांना एमआरटीपीच्या 113च्या 1च्या प्रावधानाप्रमाणे एनटीडीए म्हणजे न्यू टाउन डेव्हलपमेंट अथॉरिटी अशा प्रकारची त्यांना प्राधिकरण म्हणून जी नियुक्ती करण्यात आलेली आहे, तिला प्रामुख्याने त्याच्याबद्दलची माहिती शेतकऱ्यांना, भूमिपुत्रांना देण्यासाठी म्हणून आजची सभा लावण्यात आली होती. ह्या एनटीडीएच्या अपॉइंटमेंटमुळे शासनाद्वारे, एमएमआरडीए द्वारे इथल्या भूमिपुत्रांची, शेतकऱ्यांची जमीन ही सक्तीने भूसंपादन केली जाणार आहे आणि विकासाच्या प्रक्रियेतना शेतकऱ्यांना बाहेर फेकलं जाणार आहे. या प्रमुख विचारधारेच्या विरोधात म्हणून आपण ही सभा करतोय. आपल्याला अपेक्षित आहे की येत्या काळामध्ये ही जी काही एमएमआरडीए ला नियुक्ती करण्यात आलेली एनटीडीए म्हणून, ते कॅन्सल करण्यात यावं, रद्द करण्यात यावं, हा याचा प्रमुख उद्देश आहे. आपल्याला विकास हवा आहे, पण हा विकास शेतकऱ्यांना प्रणित ठेवून, शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवूनच केला गेला पाहिजे, हे आपलं प्रमुख म्हणणं आहे. धन्यवाद.